ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आमोशाला बाळ जन्मलं तर ते चांगलं असतं की काही त्रासदायक ठरतं, याबद्दल आपल्याला प्रश्न केला आहे. कारण आता कालच्या आमोशाला त्यांच्याकडे एक बाळानं जन्म घेतलेला आहे, त्यांच्या घरामध्ये बाळ आलेलं आहे. तर काही मंडळी उगीचच आमोशाचं जन्मलंय असं काही बोलतात, चांगलं नसतं वगैरे, काही काही ते डोक्यात काही घालतात ना माणसं, तर त्याच्यामुळं ते थोडं टेन्शनमध्ये आलेले आहेत. म्हणून आपल्याला प्रश्न केला की खरंच का हो ते वाईट आहे का चांगलं आहे, काही आपल्याला त्रास आहे का त्याचा, असं वगैरे प्रश्न केलेला आहे. तर त्या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे जे मला माहीत आहे ते. आता <clears throat> इतरांचं मी काही सांगत नाही, खूप तज्ज्ञ आहेत एकाकडे ती एक, पण एक माझ्या अनुभवातलं मला जे काही माहीत आहे ते मी बोलतोय. तर आमोशाला बाळ जन्मलं म्हणजे मुलगा असेल अथवा मुलगा असेल, हे वाईट गोष्ट वगैरे काही नाही. आमोशाला जर बाळ अगर कुणाचा जन्म झाला असेल, कुणी आता मोठे बी असतील काही मंडळी, त्यांचा जर जन्म आमोशाला झाला असेल, आमोशा दिवशी जर जन्म झाला असेल तर असे जे लोक असतात, मग स्त्री पुरुष कुणीही असेल, हे फार बुद्धिमान असतात, लक्षात घ्या. आता एवढाच प्रकार होतो त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी काही गोष्टी, हे लोक फार चिडतात लवकर. छोट्या छोट्या गोष्टीवरून ते चिडतात. आणि विशेष म्हणजे हे जी लोक असतात, हे जी बाळ असतात, हे आई वडिलांना खूप त्रासदायक ठरतात. कारण आपलंच खरं, माझंच खरं, मी बोलते ती बोलतो तेच खरंय, ते कुणाचं ऐकत नाहीत.
स्वतःवर खूप आत्मविश्वास, म्हणजे स्वतःवर म्हणजे इतका विश्वास की त्यांना खूप आत्मविश्वास असतो, अतिचा असतो. पण त्या गोष्टीमुळे काय होतं, त्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी होतात, अडचणी येतात. पण त्याला कारणीभूत त्यांचा स्वभाव, न कुणाचं ऐकणे, समोरच्याला समजून न घेणे, माझंच खरं म्हणणे, या गोष्टी असतात. आणि यांच्यामध्ये बुद्धिमत्ता जास्त असल्यामुळे बऱ्यापैकी त्यांना समाजातल्या गोष्टी समजतात, कळतात. आणि विशेष म्हणजे अशा लोकांकडे एक दैवी शक्ती पण असते. ज्यांना कळली त्याचा वापरच करतात, पण ज्यांना कळली नाही त्याचा काही फायदाच नाही, त्यांना नुकसानकारकच ठरतं. असे लोक असतात ना, ते जादू टोना करणी अशा गोष्टीवर जास्त विश्वास ठेवतात आणि अशा क्षेत्रामध्ये सुद्धा काम करतात हे लोक. भविष्यात त्यांचे म्हणजे असे काम असतात, ज्योतिषशास्त्र वगैरे अशा गोष्टी त्यांना आवडतात आणि त्याच्यामध्ये काम करण्याची पण इच्छा असते. त्यांना बऱ्यापैकी काही गोष्टी कळतात. पण आता हे झालं त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल. आता यांचं प्रापंचिक असंसारिक जीवन आपण पाहूया की या लोकांच्या जीवनामध्ये संसारिक सुख हवं तसं येत नाही. खूप वेळा असे लोक आहेत, म्हणजे त्यांच्या विवाहाच्या बाबतीत अगर नवरा यांच्या बाबतीत त्या दोघांचं पटत नाही. एकतर ह्यांचा विवाह लवकर होत नाही, सतत लग्नामध्ये व्यत्यय होतात, जमण्यास लग्नात व्यत्यय होतात अथवा काही ना काही भानगडी असतातच. जरी लग्न झालं तरी संसार टिकण्याची जवळजवळ नो गॅरंटी असते. पण बरेच जण टिकवण्याचा प्रयत्न करतात, टिकवतात बी बळच असं असं करून तसं, पण जास्त करून भांडणे तंटे होतात दोघांमध्येही. <clears throat> माझंच खरं. आता समजा नवऱ्याचा जरी आमुष्याचा जन्म असला तरी तोही बायकोवर म्हणजे हेच करतो, प्रेशरच करतो ते, किंवा माझंच खरं म्हणून ती माझंच ऐकावं लागतंय.
आणि अशा गोष्टीमुळं यांचं वैवाहिक जीवन व्यवस्थित राहत नाही. म्हणजे पण विशेष यांच्याकडे एक असतं की ही धडाडीचे लोक असतात. धडाडी म्हणजे न भिणारे लोक असतात, भीत नाहीत ही कुणाला, शक्यतो भीत नाहीत, असे भेतात थोडेसे पण असं म्हणजे काहीही करण्याची तयारी असते. असे लोक शक्यतो समजा मोठ्या ह्याच्यावर पदावर पण असू शकतात, जाऊ शकतात. समजा सैनिक वगैरे अशा गोष्टीमध्ये समजा बऱ्याच लोकांचं नेतृत्व करू शकतात असे लोक. फक्त यांचा एकच गोम म्हणजे यांचं म्हणजे यांना कुणी प्रेशर केलेलं, म्हणजे यांच्यावर कुणी असं प्रेशर केलेलं यांना जमत नाही, अजिबात जमत नाही यांना. त्यांच्या त्यांच्या कलांना घेतलं म्हणजे ते सगळं जमतं. आणि अचानकच हुके आल्याने हे अचानक चिडतात लोक, हे अशी सहजरित्या बोलत बोलतच चिडतात बी. आणि सतत ह्यांचा मेंदू टेन्शनमध्ये असतो, सतत टेन्शनमध्ये, म्हणजे असं समाधानकारक ही राहतच नाही ती, शांत राहत नाही ती, सतत त्यांच्या डोक्यामध्ये चालूच असतं. तसं तर प्रत्येकाच्या आता आधुनिक जीवन आहे, सगळ्याच्या डोक्यामध्ये काही ना काही मकड्या चालूच आहेत, पण अशा लोकांच्या डोक्यात सतत चालू असतं. आणि समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन यांचा दोष दाखवणं, समाजातून प्रत्येक गोष्टीमध्ये दोष दाखवतात हे, कारण त्यांच्या मनासारखं बऱ्याच गोष्टी होत नाही ते, मग त्याच्यामुळं पण हे तणावाखाली येतात. मायाळू असतात हे, मायाळू पण वरवर मायाळू असतात, स्वतःला झोकून देत नाहीत. समजा एखाद्यावर समजा जीव लावला मग ते जीव असं बोलतात, गोड गोड बोलतात, परंतु नेमक्या महत्वाच्या लई अत्यंत अडचणीच्या टायमाला ही महाग सरतात जरा. पण वरवर करण्याचा खूप प्रयत्न करतात, सहकार्य करण्याचा खूप प्रयत्न करतात, पण नेटाच्या कामालाही थोडंसं डगमगतात, अशा असतात. त्याच्यामुळं तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमचं बाळ जरी अमावस्येचं जन्मलं असलं तरी एवढं काही घाबरण्यासारखं नाही, अगर काही अशुभ वगैरे हा काही प्रकार नाही त्यांच्याकडे. तसं काही नसतं, ही दंदगट असतं, सर्व गोष्टी असतात, त्याला काही अडचणी वगैरे येत नाहीत. फक्त यांची जी प्रापंचिक जीवनामध्ये लग्नाच्या संदर्भात ही पुढे अडचणी येऊ शकतात. म्हणजे लग्न म्हणजे त्याला ते कौटुंबिक सुख नावाचं जे आहे ते त्याला लाभत नाही. मग ते मुलगा असो, मुलगी असो, त्यांना पाहिजे तसं सुख भेटत नाही, एवढंच आहे. कारण हे सतत एकटे एकटे बाहेर राहण्याचा प्रयत्न करतात. समजा कुठे नोकरीनिमित्त जरी असेल तर बाहेर कुठेही राहतात, कुठल्याही कामानिमित्त, म्हणजे जास्त कुटुंबापासून थोडंसं विरक्त राहतात ही लोक. तर अशा पद्धतीने काही एवढं घाबरायसारखं नाही आहे. तर मला वाटतं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर समजलं आहे. तर तसं काही घाबरून जाऊ नका, एवढंच सांगायचंय. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.